नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या पाचव्या भागाचं आज आपण वाचन करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. भाग 5. बराच वेळ हाती पाटी घेऊन शितू ज्ञशी धडपडत बसली होती, पण तो काही तिच्यावर प्रसन्न होईना. अगोदर काना आणि आडवी रेख तर तिनं काढली, पण पुढलं काही जमेना. तिनं लाख भानगडी केल्या. कान्याच्या अलीकडे व सारखं पोट काढलं, मग त्याच्या चहूबाजूनी गाठी देऊन तिनं पाटीला रांगोळी काढलेल्या अंगणाची शोभा आणली. पण शेवटी जेव्हा ती रांगोळी तिची तिच्याच मनास येईना तेव्हा नाईलाजानं ती तिथून उठली. तिनं चहू दिशांना विसूचा कानोसा घेतला, पण तो कुठं गडप झाला होता देव जाणे. ओटीवर सदू पुस्तकांची चळत पुढं मांडून पालता पळून गणित सोडवत बसला होता. निरुपायानं त्याच्याजवळ जाऊन भिंतीशी शितू उभी राहिली. ती आल्याचं सदूला कळलं. मान वर न उचलता गंभीर स्वरात तो म्हणाला, काय आहे? आता बोलणं प्राप्तच होतं. सदूभाऊ, हा एवढा ज्ञ पाहू. शितूनं पाटी सदूपुढं केली. आपलं हसू दाबीत गंभीरपणानं तो म्हणाला, छान आहे. आता काय हवं आहे? छान कसा? हा काही जमत नाही मला तेवढा. पेन दे. शितूनं दिलेली पेन्सिल हाती घेऊन सदूनं पाठीवर ढ काढला. शितू आश्चर्यानं म्हणाली, सदूभाऊ, हा तर ढ आहे. विसूचं चित्र आहे ते, उनाडक्या करीत हिंडणाऱ्या. द्या सदूभाऊ माझी पाटी. किंचित रागावून शितू म्हणाली. पाटी फेकून सदू म्हणाला, पुन्हा माझ्याकडे येत जाऊ नकोस. तुझा मैतर विशा. त्याचे शब्द ऐकायला काही शितू तिथं थांबली नाही. ती लाल होऊन परसात विशूला शोधत निघाली. शेवटी तो तिला एका चिक्कूच्या झाडावर चढून हत्तीच्या चुडीनं तांबड्या मुंगळ्यांचं पोळं भाजीत असलेला दिसला. झाडाखाली जाऊन ती म्हणाली, विसू दादा, बाजूला हो शिते, मुंगळे पडतील ना अंगावर. पडू द्या, पण अगोदर तुम्ही खाली उतरा. कशाला? हातची चूड फेकीत खालच्या फांदीवर पाय ठेवून विसून विचारलं. सदून त्याची काढलेली परवड त्याला सांगण्यासाठी शब्दांची फलटण अगदी तिच्या ओठांवर येऊन टेकली. पण मग तिला काय वाटलं कोण जाणे. ती म्हणाली, मला ज्ञ काढून द्या. फांदीवरून धप्पदिशी उडी फेकीत विसू म्हणाला, शिते, अगदीच ही आहेस हो तू. एवढ्यासाठी का मला खाली उतरवलंस? चांगले चटाचट मुंगळे पेटत होते. विसूदादा, तुम्ही खूप अभ्यास करीत जा. लोक तुम्हाला म्हणतात. काय म्हणतात? कोण म्हणतात?
कोण म्हणतात? कोणी नाही, मीच म्हणते. डोळ्यातलं पाणी पुशीत शितू म्हणाली. खोटं. आणि तुझ्या डोळ्यात पाणी का? कोण बोललं तुला? कोणी नाही. कोणी नाही कसं? बोललंच. सांग नाव. पटकन हसून शितू म्हणाली. आता कुणाचं नाव सांगू विसूदादा तुम्हाला? खरंच कोणी बोललं नाही मला. पण तुम्ही ज्ञ काढून द्या बघू अगोदर. अविश्वासानं तिच्याकडं पाहत हाती पाटी घेऊन विसूनं तिला ज्ञ काढून दिला. तिथंच बसून तो गिरवीत आणि त्याचा खाली दुसरा ज्ञ काढून दाखवत शितू म्हणाली, आता आला ना विसूदादा? आला हो. शितूला ब्रह्मानंद झाला. वाचायला तिला आप्पांनी शिकवलं होतं. रामा उठ गवळी आलापासून तो वाहा वा चेंडू हा पर्यंत सगळा धडा वाचू लागली होती ती. आणि आज तिला सगळी अक्षरही लिहिता आली, अगदी शेवटपर्यंत. संध्याकाळी भागू काका बरोबर ती घरी गेली. ढणढण जळणाऱ्या चिमणीसमोर जेव्हा ती अक्षरं काढत बसली तेव्हा कौतुकानं भाग्या म्हणाला, शिते एवढा सगळा इला तुका? हो भागू काका. पण इला तुका नाही म्हणायचं, आलं तुला म्हणायचं. आप्पा तसं म्हणतात. बरं हो बाय, आला तुला म्हणन. अंथरुणावर पडल्या पडल्या बराच वेळपर्यंत भागू शितूविषयी विचार करीत होता. त्या मायाळू म्हाताऱ्याला दुसरं कोणीही नव्हतं. शितूच्या रूपानं जणू भीम्या त्याला वरदानच देऊन गेला. शितू त्याच्या जीवनात येई पावे तो वेळेश्वरामागचं त्याचं खोपटं कोंबड्या नाचल्यासारखं उखळलेलं होतं. पण ती येताच तिनं त्याला नवलाईची कळा आणली. अशा गोड पोरीच्या भविष्याचा घेता येईल तितका ठाव घेत बराच वेळपर्यंत भागू काका या कुशीवरून त्या कुशीवर वळत होता. शेवटी त्याला झोप लागली. दिवसांमागं दिवस लोटत आगोट सुरू व्हायला आली. बागेमागचा चोंढा आप्पा स्वतः करीत. तो चोखाळण्यापासून त्याच्या कोपऱ्यात गौरी टाकणं, कवळ फोडणं, पातेरी करणं, तणवण, पुन्हा पातेरी करणं, गोवर टाकणं, खारीच्या वेळी माती लावणं ही सगळी कामं ते स्वतः अंगानं खपून करीत. तो राब सगळा खरपूस तापला की आग लावण्याचं काम तेवढं विसू करी. या पाळीला शितू त्यांच्या बरोबरीनं कामाला आली. चोंड्यात खपताना ती कोवळ्या शेवग्याच्या शेंगेसारखी लवे. थकणं तिला माहीत नव्हतं. सगळं काम कसं रेखीव व स्वच्छ. कवळ ती असा फोडी की भल्या भल्यांनी पाहत राहावं. तणवताना प्रत्येक पाचोळ्याची मूठ अशा सफाईनं पसरी की थोड्या पाचोळ्यात काम भागे अन खालचा कवळ तर काही उघडा राहत नसे. आकाशीचा राजा वर्षला. आवण तयार झालं. लावणीच्या दिवशी इरली डोईवर घेऊन आप्पा आणि शितू घराबाहेर पडली. त्यांच्या पाठोपाठ तिसरं इरलं घेऊन विसूही निघाला. कधी नव्हता तो विसू आज कामाला आलेला पाहून आप्पा हसले न म्हणाले, आज विसूला कसं काय काम सुचलं?
तो काही न बोलता चोंढ्यातल्या गुडघाभर चिखलात उभा राहिला. रोपांची बांधली मूठ सोडून त्यानं हाती धरली आणि तो शितूला म्हणाला, शिते, चकवे म्हणतेस? म्हणा की. रोपाच्या चार काड्या खोवीत विसू खड्या आवाजात म्हणाला, माली जातो र मलिया, जो जो हार फुलांचा गलिया. शितूचं उत्तर आलं, ऐशा शेवंतीच्या कलिया, जो जो हार फुलांचा गलिया. विसूनं सवाल केला, ऐशा गुलाबाच्या कलिया, जो जो हार फुलांचा गलिया. शितू काही मागं सरणारी नव्हती. त्या दोघांच्या स्पर्धेत मोगरा, जाई, जुई, सदाफुली, गोकर्णी, जास्वंदी, प्राजक्ती, सोनचाफी, अनंत, कुडा, तगर, कनेरी, रातराणी सगळ्या पुष्पजातींचा उद्धार झाला. शेवटी विसू जेव्हा गप्प राहिला तेव्हा शितूनं लावणीचं भरतवाक्य म्हटलं, ऐशा मोती यांच्या मलिया, जो जो हार तयांच्या गलिया. बामणाचा पराभव पाहून सगळे कुळवाडी खदाखदा हसले. चोंढ्यातलं भात कापल्यावर तिथं आप्पा वाल पेरीत. तो फुलोऱ्यावर आला आणि हुप्प्या वानराचं एक टोळकं गावेल ते फळफूल ओरबाडून वेळशीचं रान जागवू लागले. चोंढ्या पलीकडून वाहणाऱ्या पाटावर शितू म्हशीला पाणी पाजत उभी होती. म्हशीच्या पाठीवर हात टाकून तोंडानं लो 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 असं मंत्रपठण चालू असता तिनं पाहिलं की शेपट्या वर उभारलेल्या आणि पिल्लं पोटाशी चिकटलेल्या वानरी पाहता पाहता चोंड्यात शिरल्या आणि फुलं खाऊ लागल्या. शितू म्हशीला सोडून दगड घेऊन त्यांच्यावर धावली. हे पाहून त्या टोळीतला हुप्प्या पलीकडे कान खाजवीत बसला होता. तो दात विचकावी तिच्यावर धावून आला. शितू भयानं मागं सरली आणि पळत तिनं साद घातली, विसूदादा, वानर आलेत. नारळीच्या झापाचं एक पान काढून त्याच्या फांदोऱ्यांचा तिपेडी चाबूक विणण्यात मग्न झालेल्या विसूच्या कानी ती साद थडकली. वानरांना चांगली शिक्षा करावी असा बेत बहुत दिवस त्याच्या मनी होता. आप्पा दाभोळेस गेले आहेत आणि सदू सुकडीचं माप घेण्यात मग्न आहे असं पाहून विसूनं खुंटीवर आडवी ठेवलेली ठासणीची बंदूक उचलली. छर्रे, काथ्या आणि दारूचा बुदला हाती घेऊन तो चोंढ्याकडे धावला. बांधावर पोचताच जेव्हा त्यानं हुप्प्या आणि वानरी यांना सगळ्या वालांची नासाडी करताना पाहिलं तेव्हा दात खात त्यानं बुदल्यातली दारू बंदुकीच्या नळीत घातली, वर छर्रे घालून कात्या खुपसला आणि ठास ठासून बार पक्का केला. तो बंदूक उचलणार एवढ्यात शितू त्याच्या जवळ आली आणि म्हणाली, विसूदादा, वानरांना मारू नका. तू ऐक, काही समजत नाही तुला. रांडेच्यानी गावाला उच्छाद आणलाय. स्वस्तपणे वालाचा टहाळा तोडून तोंडात खुपसणाऱ्या हुप्प्यावर त्यानं नेम धरला. अचानक शितूचं लक्ष पलीकडे गेलं. डोळ्यांवर वालाचे भारे घेऊन चार पाच पोरी चोंड्यातल्या वाटेनं वर चढून पलीकडे जात होत्या.
बावरून ती पुढं धावली. नळीपुढं हात धरून ती विसूला वारू गेली. तो त्यानं घोडा ओढला. तिच्या तळ हातातून दोन छर्रे पलीकडे निघून गेले. आई गो, विसूदादा, अशी किंकाळी फोडून तिनं हात झाडला. भळाभळा रक्त वाहू लागलं. तोंडात खेटर मारल्यासारखा विसू तिच्याकडे पाहत उभा होता. रडत रडत शितू म्हणाली, विसूदादा, आता माझा शब्द मोडणार नाही असं वचन द्या. दिलं असं पुटपुटत ताळ्यावर येऊन विसूनं टरकन सदरा फाडला आणि तिच्या हाताभोवती गुंडाळला. घरी चल, विसू म्हणाला. आता काय होईल ते निधड्या छातीनं सोसायला तो तयार झाला. आप्पा दाभोळेहून नुकतेच येऊन ओटीवरल्या झोपाळ्यावर टेकले होते. त्याने विसूनं टाकलेला बार ऐकला होता. हातातून रक्त वाहणारी शितू अंगणाच्या पायऱ्या उतरताना पाहिली तसं घाबरून तिच्याकडे धावत ते म्हणाले, काय केलंस पोरी? विसू कुठं आहे? हातात छर्रे घुसले की. तिच्या पाठोपाठ विसू पायऱ्या उतरत होता. तो सगळं सांगण्याच्या अवसानात पुढे झाला. तोच शितू म्हणाली, नाही, हुप्प्यानं हात फोडला. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.